cibnews, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
नियमानुसार कोणत्याही लोकप्रतिनिधीला 2 वर्षांपेक्षा अधिक शिक्षा झाल्यास त्यांचे आमदारकीचे पद गमावण्याची शक्यता असते. त्यामुळे या निकालामुळे माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदावरही परिणाम होऊ शकतो. माणिकराव कोकाटे हे शिंदे गटाचे शिंदे कॅम्प आमदार असून सध्या राज्याचे कृषी मंत्री म्हणून कार्यरत आहेत. आता न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात ते अपील करणार की मोठे परिणाम होणार, याकडे सर्वांचे लक्ष आहे. त्यांच्या वकिलांकडून लवकरच अधिकृत प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. यापूर्वीही काही मंत्र्यांवर भ्रष्टाचार, फसवणूक आणि इतर आरोप झाले असले तरी न्यायालयाचा हा निकाल मोठ्या चर्चेचा विषय ठरला आहे. माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेवर अंतिम कायदेशीर निर्णय काय येतो, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.